नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज आपण गणितातील व्यवहारी अपूर्णांक हा एक टॉपिक आहे. त्या टॉपिक मधील काही महत्त्वाचे प्रश्न असतात शेतकऱ्याचे, पगाराचे, अपूर्णांकाच्या स्वरूपातले, असे प्रश्न आज आपण एकदम सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. पहा, वेळ न घालवता लगेच आपण प्रश्नाकडे जाऊया. पहा, प्रश्न काय आहे. बंडूने आपल्या शेताच्या 1/2 भागात ज्वारी लावली, 1/4 भागात हरभरा लावला, उरलेल्या 18 एकर शेतात बाजरी लावली म्हणते. तर बंडूला एकूण किती एकर शेती आहे? बंडूला काय म्हणते पहा, एकूण किती एकर शेती आहे? बंडूला एकूण किती एकर शेती? एकदम सोप्या पद्धतीने जायचं. पहा, आपल्याला काय करायचं, जे अपूर्णांक आहेत हा पूर्णांक त्याला तसाच राहू द्या, अपूर्णांक त्यांची बेरीज करायची. सोपी पद्धत सांगतो तुम्हाला. काय करायचं, 1/2 अधिक 1/4 यांची बेरीज करून घ्यायची. 4 1 4, बघा यांची बेरीज करताना तिरकस गुणाकार करावा लागतो आपल्याला. 4 1 4 आणि बे 1 बे आणि छेदामध्ये 4 दुने 8, म्हणजे तुमच्याकडे आलं 6/8. ओके, मग इथं भाग जात असेल तर द्यायचा, नसेल जात तर राहू द्या. म्हणजेच आता ऐका, म्हणजेच 8 पैकी 6 भाग गेले. पहा, 8 पैकी 6 भाग गेले तर शिल्लक किती राहतात? 2/8 राहतात. 2/8 भाग हे शिल्लक राहतात. याला फक्त व्यस्त करायचा. काय करायचा? व्यस्त करायचा. काय होईल व्यस्त तुमचा? 8/2 होईल. आणि गुणिले गुणिले हे जे काही दिलेलं आहे तुम्हाला हे ते फक्त इथं घेऊन टाकायचं. ओके, गुणिले मग बे के बे, बे नव्वे 18 आणि तुमचा 8 गुणिले 9, 8 नव्वे 72. त्या बाबाला 72 एकर शेती आहे. बघा ऑप्शन मध्ये आहे का इथं? ऑप्शन मध्ये 36, 72, 78, 82. त्या बाबाला किती एकर शेती आहे? 72 एकर शेती आहे. ओके, बघा याच टाईपचा अजून एक प्रश्न बघूया आपण अशाच टाईपचे. ए ने आपल्या जवळील, बघा पगाराचे प्रश्न, ए ने आपल्या जवळील एकूण रकमेच्या 2/3 भाग आपल्या मुलाला दिला, 1/4 भाग अनाथ आश्रमाला त्याने देणगी दिली व उरलेले 50,000 रुपये बँकेत ठेवले. तर त्याच्याजवळ एकूण किती रक्कम होती? तर त्याच्याजवळ एकूण किती रक्कम होती? सेम तेच, जे काही अपूर्णांक असतील त्यांची बेरीज करून घ्यायची. म्हणजे काय, पहा आपल्याला काय काय होतं, 2/3 अधिक 1/4 यांचा तिरकस गुणाकार करा बेरजेमध्ये, 4 दुने 8, 3 एके 3 आणि 4 त्रिक 12. मग पहा 11/12 झालं. 11 छेद काय झालं? 12. याचा अर्थ 12 हा पूर्ण भाग असतो आणि अंशातला काहीतरी संपलेला असतो. मग 11/12 म्हणजेच पहा, म्हणजेच 12 पैकी 11 भाग गेले, मग शिल्लक किती राहिले बघा तुमच्याकडे, 1/12 भाग शिल्लक राहिले. याला फक्त व्यस्त करायचं. काय करायचा? व्यस्त करायचं. किती याला व्यस्त झाल्यावर 12/1 झाला. गुणिले किती रक्कम शिल्लक होती? 50,000 होती. बस इथं 50,000 करून टाकायचं. ओके, 50,000. आता इथं काय भाग जात नाही आहे तसा गुणाकार करून टाका. 12 पंचे 60 आणि हे उरलेले 4 शून्य तसेच, म्हणजे एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष, म्हणजेच आपण ब्रॅकेटमध्ये लिहू 6 लाख. किती? 6 लाख. किती? त्याच्याकडे सुरुवातीला एकूण किती रक्कम होती? 6 लाख. ऑप्शन मध्ये दिसती का? 4 लाख, 5 लाख, 6 लाख, 7 लाख. 6 लाख रुपये होती. ओके, ठीक आहे. सेम असाच अजून एक प्रश्न आहे बघा. एका तळ्यात बघा, प्रश्नाचं स्वरूप सेम असतात पण थोडी थोडी भाषा बदलून विचारतात. आता काय बघा, एका तळ्यात एक स्तंभ आहे, निम्मा स्तंभ. बघा इथं निम्मा स्तंभ हा शब्द कायम लक्षात ठेवा. निम्मा स्तंभ तळ्यातील चिखलात रुतलेला आहे, त्याच्यावर 1/3 भाग, 1/3 भाग पाण्यात बुडालेला आहे, 1/3 भाग पाण्यात बुडलेला आहे आणि 7 एकक लांबीचा वसलेला भाग पाण्याबाहेर आहे. तर त्या स्तंभाची उंची दर्शवणारा पर्याय कोणता? आता पहा सेम, निम्मा म्हणजे काय रे? अर्धा. अर्धा म्हणजे काय रे? 1/2. निम्मा अर्धा म्हणजे 1/2 कायम लक्षात ठेवायचं. याचाच अर्थ काय? 1/2 कायम लक्षात ठेवायचं. 1/2 1/3 बेरीज करून टाका इथं. 1/2 अधिक 1/3 तिरकस गुणाकार करा, 3 1 3 बे 1 बे आणि 3 दुने 6, म्हणजे 3 आणि 2 5, 5/6. म्हणजेच पहा, म्हणजेच 6 पैकी 5 भाग गेले, 6 पैकी 5 भाग गेले म्हणजे 1/6 भाग शिल्लक राहिले. याला फक्त आणि फक्त व्यस्त करायचा. काय करायचा? व्यस्त. काय होईल व्यस्त झाल्यानंतर? 6/1 होईल. आणि गुणिले आपल्याकडे जी पूर्णांकातली एक संख्या होती, काय होती? 7, ती गुणिले करायची. इथं तिरकस भाग जायला चान्सच नाही एकही छेदामध्ये. मग 6 7 42. बस त्या स्तंभाची किंवा त्या स्तंभाची उंची दर्शवणारा पर्याय 42 आहे का? 42, 35, 28, 26, 42 आहे. संपला विषय इथं. ओके, धन्यवाद. अशाच प्रकारचे आपण वेगवेगळे अवघड प्रश्न घेऊन येत असतो आणि लवकरच आपली ॲप्स वरती ऑनलाईन रेकॉर्डिंग बॅच लॉन्च होते, त्याचा लाभ घ्या. धन्यवाद.